अ, हे जे छेडा फूड्समधून जे पाणी येतं, घाण पाणी, अ, त्याच्यामुळं अख्ख्या गावचे बोरिंग, विहिरी आणि नाल्याचं पाणी सर्व खराब होतं आणि त्याच्यामुळे जी नाल्यामध्ये मच्छी असते ती पण अ, मरून जाते. आणि जे शेतीला आम्ही भात लागवड करतो ती भात लागवड करण्यासाठी माणसं शेतामध्ये उतरत नाही. आणि जरी आम्ही शेती लावली अ, अशी काय करून प्रयत्न करून, तर ते जेव्हा भात पिकतं त्याच्या चार दिवस अगोदर किंवा पाच दिवस अगोदर असे सर्व भाताचे अ, गलून पडतात, अ, लोंग गळून गलून पडतात. त्याच्यामुळे जे व- उत्पन्न आहे ते पंचवीस टक्के पण आमच्या हाती लागत नाही. आणि आता शेतीमध्ये एक तर ॲक्च्युली अगोदरच नैसर्गिक पाणी पडलेलं आहे आणि त्याच्यात ते वाहतं पाणी आहे आणि त्याच्यामधून एक घाण पाणी येतं, त्याच्यामुळे ते भात कापण्याचा पण आम्हाला प्रयत्न होऊ शकत नाही. एवढी बिकट परिस्थिती झालेली आहे.
नेमकं हे पाणी आहे त्याच्यामुळे काही त्रास होतोय अ, जे कामगार आहेत वगैरे त्यांना?
हं. ते कामगार आहेत ते शेतामध्ये जर उतरले तर संध्याकाळी त्यांच्या पायांना खाज भरपूर येते, पायांना एकदम अ, आग करते. अ, ब-, बरेच ख-, खरूज टाईप रोग होण्याची शक्यता आहे.
काय मागणी आहे?
आमची एवढीच मागणी आहे की छेडा फूड्सने जे पाणी सोडलेले ते कायमस्वरूपी बंद करण्यात यावे आणि ज्या शेतकऱ्यांची खरोखर नुकसान झालेले आहे त्या शेतकऱ्यांना त्यांनी त्याची ब-, नुकसान भरपाई देण्यात यावी.
कुठे कुठे आतापर्यंत आपण याचा पाठपुरावा केलेला आहे?
आम्ही याचा पाठपुरावा पहिला आपले खासदार साहेब, अ, खासदार साहेबांकडे केलेला आहे, अ, कलेक्टर ऑफिसला केलेलं आहे, तहसीलदार ऑफिसला, बी डी ओ ऑफिसला केलेलं आहे, गट विकास अधिकारी यांच्याकडे पण केलेलं आहे आणि अ, हे प्रदूषण विभाग कल्याण यांना जीमेल केलेला आहे आणि सर्व ऑफिसला आम्ही त्याचा पी एस पी ऑफिसला पण केलेलं आहे. सर्व जे ऑफिस आहेत गव्हर्नमेंटची सर्वांना आणि ग्रामपंचायतला त्यांनी आम्हाला सरळ लेटर दिले की या पाण्यापासून त्रास होतो, हे पाणी खराब आहे, बंद करण्यात यावं असं.
काही आता त्याच्या बाबतीत काही कारवाई झालेली आहे?
याच्या बाबतीत कुठेच क-, कोणत्याच कार्यालयाकडून यांच्यावर कारवाई झालेली नाही अजूनपर्यंत आणि आम्हाला शेतकऱ्यांना अंधारातच ठेवलेलं आहे.
न्याय नाही मिळाला तर काय पुढची पावलं असतील?
न्याय नाही मिळाला तर आम्ही आता छेडा शे कंपनीचे ते गेट मधून जिथून पाणी निघतं तिथे आम्ही जेसीबी लावून ना पाणी बंद करून टाकणार.
हे छेडा कंपनीचं, माझं नाव विजय अनंत आखरे आहे. या छेडा कंपनीचं पाणी जवळजवळ जिथून आलेले आहे तिथून घाण पाणी सुटत आहे. त्याच्यामुळे आमची शेती, माझा पोल्ट्री व्यवसाय आहे, हे पाणी बोरिंगचं पाणी, विहिरीचं पाणी पूर्ण खराब झालेलं आहे. ह्या पाण्यापासनं म्हणजे बरेचसे आजार उद्भवतात. हे पाणी म्हणजे पिण्यायोग्यच नाही राहिले.
आणि पोल्ट्रीच्या व्यवसायामुळे माझा उदरनिर्वाह होतो. आता तो उदरनिर्वाहाचा एकदम हे झालेला आहे.
काय परिणाम होतो नंतर ह्या व्यवसायावर तुमचा?
तर कोंबडे भरपूर मरण पावतात.
काय कारण?
त्याच्यावरती आजार येतात, इकोला येतो, सर्दी होते, असे बरेचसे आजार आहेत ते येतात.
का हे पाणी पितात का?
हा हे पाणी घाण पाणी, बोरिंगचं पाणी पूर्ण खराब झालं आहे. ते पाणी नाल्याला पाणी येते आणि ते मुरून जाते, ते पाणी मी याला वापरतो.
काय मागणी आहे?
मला त्यांनी माझी नुकसान भरपाई द्यावी आणि सरळ त्यांनी पाणी बंद करावं.
जर तुम्हाला न्याय नाही मिळाला तर काय पुढचं पाऊल?
मला न्याय मिळाला तर माझी मुलगा आणि बायको आम्ही गेटजवळ जाऊन तिथे उपोषण करू, नाहीतर तिथे आत्महत्या करू. एक तर इथे आम्हाला काही मिळत नाही आणि असंही जगण्याचा अर्थ नाही आहे ना. त्याच्यामुळे उदरनिर्वाह होतो, तो तो उदरनिर्वाह व्यवस्थित होत नाही तर मग त्याला करणार काय?
आपण
माझं नाव जयंत आखरे.
नेमकं काय त्रास होतो ह्या कंपनीच्या ह्याच्यामुळे?
कंपनी मी जवळजवळ दहा एकर शेती लावतो आणि ते बरोबर कंपनीच्या जे सांडपाणी येतं तिथेच आहे माझी शेती. आणि ते माणसं एक पण याला ब- बघत नाहीत आम्हाला. आणि शेतीसाठी आम्ही ट्रॅक्टर फिरवतो तेव्हा शेतातून निघालो का अंगाला खाज येते आणि ते जंतू वगैरे पायावर चढतात.
आतापर्यंत काय पाठपुरावा केलाय आणि कसं कसं नुकसान झालं?
नुकसान तर भरपूर होतं, त्याच्यामुळे भात नाही चांग भात भरपूर व्हायला होतं पण ते पडून जातं आणि त्याची आंगरी खडते बरीच. आणि ते आम्हाला पाविसात पाव टक्केच शेतीचा भात मिळतं.
काय मागणी आहे तुमची?
मागणी तरी त्यांनी पाणी बंद करावं हीच आमची जास्त करून शक्यतो मागणी आहे.
तुम्ही कुठे कुठे आतापर्यंत पाठपुरावा केलाय का?
आम्ही भरपूर ते केला, अ, त- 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 तहसीलदार ऑफिसला पण सर्व केलं, कलेक्टर ऑफिस आणि जव्हारला त्या जनता अदालत तिकडे पण जाऊन आलो, पण कोणीच काय दखल घेतलेली नाही. खासदार आमदार यांच्याकडे पण जाऊन आलो.
काय मागणी आहे आता आणि जर अ, तुम्हाला न्याय मिळाला तर काय पाठपुरावा अ, काय हे असेल?
नाही मिळालं त्यांनी फक्त आम्हाला पाणी बंद करावं, पावसाळ्यापुरतं ते पाणी बंद करावं असं. आणि ते, अ, पावसाळ्यात बंद करावं, नाहीतर आम्ही याच्याबरोबर हे करू, नाहीतर आम्ही ते पूर्ण त्यांचं पाईपलाईन गाळून टाकणार यावर्षी जर केलं नाही तर. तो गेलो होतो बघायला, ते काय म्हणतात, बोलतो तुम्हाला पैसे पाहिजेत का, म्हणजे पाणी सोडायचं आणि पैसे द्यायचे भाषा करतात. मी सांगितलं तसं सांगितलं मला पैसे नको, मला फक्त पाणी बंद पाहिजे.